इंडिया मालेगाव आणि कळवण ब्रँचच्या वतीने इथे कार्यकारी अभियंता, आदिवासी सार्वजनिक बांधकाम विभाग, कळवण इथे आंदोलन करण्यात आलं. सदर आंदोलनाच्या अनुषंगाने सर्वप्रथम मागणी जी होती निधी मागणीबाबत फार रोष आहे कंत्राटदारांचा. सदर बाबतीत लवकरात लवकर निधी प्राप्त होण्यासाठी शासन स्तरावर आमचे प्रयत्न सुरू आहेत. तसेच निधीच्या व्यतिरिक्त काही अडचणी असतील त्यांच्या, तर त्याही आम्ही त्यांनी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या आम्ही शासनाला अतिशय तीव्र भावना होत्या बऱ्याच जणांच्या, त्या आम्ही शासनाला कळवणार आहोत आणि त्याचं रिपोर्टिंग करू. त्यानंतर त्या संदर्भात त्यांनी जे काही गोष्टी सुचवल्या असतील त्याही आम्ही वरिष्ठ स्तरावर कसं त्यांना त्या उपलब्ध करून देता येतील, सरसकट मुदतवाढीचा प्रश्न असेल, दंडाची रक्कम माफ करण्याचे विषय असतील, तर हे आम्ही त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या सविस्तरपणे प्रशासनाला कळवून त्यांना कसं जास्तीत जास्त त्यांना मार्ग काढून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
सर, पण त्यांचं जे आपल्या आपल्या अधिकारामध्ये जे डिपॉझिट आहे तुमच्याकडे, ते तुम्ही त्यांना कधीपर्यंत देणार?
डिपॉझिट प्रस्ताव आम्ही एका 15 दिवसाच्या आत त्यांचे जे कामं पूर्ण झालेले असतील किंवा ज्या कामांचं देयक प्रलंबित असेल आणि डिपॉझिटची रक्कम त्यापेक्षा कमी असेल तर असे आम्ही एक 15 दिवसात त्यांना सरसकट सगळे परत करू.
पैसे नसताना तुम्ही त्यांना खड्डे कोणत्या रूपाने भरण्यासाठी सांगता?
पैसे नवीन जी खड्ड्यांची कामं ती आम्ही करायला त्यांना सांगत नाही आहे. फक्त जे दोषदायित्व कालावधीतील काही रस्त्यांवर जे काही खड्डे पडलेले असतील त्यांच्या, तर तेवढे आम्ही फक्त सध्या प्राधान्याने पावसाळ्यात भरून घेण्यासाठी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे.
पण त्याच्यासाठी ते पैसे कुठून उपलब्ध करतील?
नाही, ॲक्च्युली कसं असतं की एखादं काम पूर्ण झाल्यानंतर त्याचं 2 किंवा 3 वर्ष दोषदायित्व कालावधी असतो, त्याच्यात ते मेंटेन करणं गरजेचं असतं. आपण तेच कामं त्यांना सांगतो.
नाही नाही, ठीक आहे, पण त्यांचे मागचेच बिलं अजून तुम्ही 2 वर्षापासून दिलेले नाही, तर ते पुढचे कामं कोणत्या पद्धतीने करणार किंवा कुठून उपलब्ध करणार?
नाही, नवीन कामं पूर्णपणे सुरू करा असं आपण आदेशित करतच नाही सध्याला. जे काही कामं फक्त रस्ते मोटरेबल ठेवून वाहतुकीला सुरळीत ठेवता येतील, ॲटलिस्ट छोटे मोठे खड्डे असतील त्यातलं ते भरून जर रस्ता मोटरेबल ठेवता आला, एवढाच आपला प्रयत्न असतो.
त्यांनी घरं विकायचे का त्यांच्या?
तसं नाही आहे, पण जे काही बेअर मिनिमम ते रस्ता कसा आहे वाहतूक सुरळीत राहील यासाठी आपला प्रयत्न आहे.
मग नाही नाही, नेमकं त्यांनी काय विकून करायचं बस?
सर, वारंवार आंदोलन होत आहे, शासन याबाबत गंभीर नाही.
तुमचे पगार झाले का सर 1 तारखेला?
गंभीर आहे सर. आंदोलन झालं आहे जे लगेच आपण रिपोर्टिंग करतोय. शासनाला ह्या तीव्र भावना आपण कळवलेल्या आहेत. जसे त्यांचे निवेदन आलं त्याच्या सेम डे आपण शासनापर्यंत ह्या निधी संदर्भात आपण भावना पोहोचवलेल्या आहेत.
एका ठेकेदाराने आत्महत्या केली, अजून शासन कशाची वाट बघतंय यांचे बिलं काढण्यासाठी?
साहेब,
सर, पैसे निधी उपलब्ध करून देण्याच्या शासन स्तरावर प्रयत्न आहेत सर. 2 दिवसापूर्वी पार्टली काही हेड्सला उपलब्ध केला आहे निधी शासनाने. उर्वरित जे मागण्या आहेत त्यांच्या दुसऱ्या विविध लेखाशीर्षाच्या ते उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे.
साहेब, तुमचे पगार वेळेवर होतात का?
होतात.
मग या लोकांचं काय? यांचा परिवार, यांचं मुलं बाळं, शिक्षण, आई वडील, त्यांचा दवाखाना असेल, लग्न असतील मुलांचे, शिक्षण असेल, त्यांचं काय?
चाललंय आता प्रयत्न निधी उपलब्ध करून द्यायचा मार्चपर्यंत थोडं.
गेल्या 2 वर्षापासून आपण प्रयत्नच करत आहात.
शासनातर्फे आता जसं उपलब्ध होतो निधी तसं आपण उपलब्ध करून
आपले अनेक अधिकारी या ठिकाणी उपलब्ध राहत नाही.
नाही, उपलब्ध असतात ऑफिसला. कळवणला तरी
तुम्हाला मी जिओटॅग व्हिडिओ देऊ शकतो.
कळवणला असं नाही बऱ्यापैकी.
तुम्हाला मी जिओटॅग व्हिडिओ दिल्यावर तुम्ही काय कारवाई करणार अधिकाऱ्यांना?
निश्चितच कारवाई करू उपलब्ध नसेल.
काय करणार? काय कारवाई करणार?
नियमाने जे काही प्रशासकीय याच्यानुसार कार्यवाही आपण निश्चितच करू.
आपण काय करणार?
आता त्यांना शोकॉज देऊया, त्याच्यानंतर त्यांचा खुलासा समाधानकारक नसेल तर त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई होईल, विनावेतन होईल.
तरी बी
त्याच्यानंतर पुढची कारवाई करू समजा खुलासा व्यवस्थित नसेल तर.
तरी बी येत नसतील तर? तुम्ही आदेश देऊन देखील जर अधिकारी उपलब्ध होत नसतील तुमच्यावाले तर?
नाही, त्यांच्यावर कारवाई होईल निश्चित, असं नाही सर. म्हणजे आपल्याकडे कर्मचारी उपलब्ध असतात, भले क्षेत्रीय स्तरावर असतील, फील्डवर अवेलेबल असतील, पण असतात आपल्याकडे.
ठीक आहे, मी तुम्हाला उद्या जिओटॅग व्हिडिओ देतो, तुम्ही काय कारवाई करणार बघ.
निश्चितच कारवाई करू.